हॅलो फ्रेंड्स, तर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या Mom Shital Lifestyle या चॅनलवरती. तर संध्याकाळ झालेली आहे आणि आम्ही सगळे जात आहोत गार्डनमध्ये. तसं गार्डन हे माझ्या सोसायटीमध्येच आहे, पण थोडं दूर आहे, तर त्याच्यामुळे मग आम्ही बाईकने जात आहोत. कारण तुम्हाला दिसतच असेल अंधार होत आलेला आहे आणि संध्याकाळ झाला तर कसं ना गार्डनमध्ये वगैरे थोडं गेलं, बेबीसोबत खेळलं की तिला ना खूप छान वाटते. जर वॉकिंग करत करत आलो असतो तर अजून जास्त अंधार झाला असता, म्हणून मग आम्ही बाईकनेच आलेलो आहोत. तर फ्रेंड्स, आपण येऊन पोचलेलो आहोत गार्डनमध्ये. तर हे बघा, गार्डनच्या बाहेरच मस्त असे झाडं लावलेले आहे, जिथे की खूप सुंदर सुंदर फुलं लागलेले आहे, कलरफुल. आणि हे सर्व बघून ना मन इतकं प्रसन्न वाटते की खूपच छान वाटते. गार्डनमध्ये एंट्री केली की बघा तुम्हाला ना साईड साईडने मस्त असे झाडं लावलेले दिसतात. सोबतच संध्याकाळी पक्ष्यांची मस्त चिवचिवाट ऐकायला मिळते, तर खूप छान वाटते.
फ्रेंड्स, तर आता संध्याकाळ झालेले आहे, म्हणजे आता अंधारच पडत आलेला आहे. थोडं गार्डनमध्ये यायला आम्हाला वेळच झाला. तर बेबी वगैरे तिकडे गार्डनमध्ये खेळत आहे.
या गार्डनमध्ये बरेचसे झाडं आहेत आणि तुम्हाला दिसत असेल बरेचसे लोक इथे संध्याकाळी फिरायला येतात, वॉकिंग वगैरे करतात, कोणी एक्सरसाइज पण करतात. आणि इथे कसे जास्त म्हणजे असं क्रिकेट वगैरे या गार्डनमध्ये खेळलं जात नाही. बाकीचे जे गार्डन आहेत ना माझ्या घराच्या जवळ एकदम, तर तिथे मोठे मोठे मुलं वगैरे ना बॉल क्रिकेट वगैरे खेळत असतात, तर ते कसं ना लागायची पण भीती असते मुलांना. इथे कसं सेफ आहे, त्याच्यामुळे मग बेबीला इथेच घेऊन आलेली आहे. तर मी बेबीलाच बघत होती, हे लोकं कुठे गेले तर दिसतच नव्हते. तर शायद मिस्टर वगैरे बेबीसोबत खेळत आहेत. या गार्डनमध्ये बऱ्यापैकी झाडे आहेत आणि मस्त असे झाडाला फुलं लागलेले आहे. सोबतच इथे ना लेकसुद्धा आहे फ्रेंड्स. आणि इथे ना एक चिचबिल्याचं झाड आहे, जिथे ना मस्त अशा चिचबिल्या लागलेल्या आहे. थोडा जर लवकर आले असते तर चिचबिल्ल्या पण आपण तोडल्या असत्या, पण आता तुम्हाला दिसत असेल अंधार झालेला आहे.
हे बघ तिकडे बघ.
काल आपण आलो होतो ना येऊ इथे.
हो, काल आलो होतो ना, खेळली ना तू भरपूर.
कल गार्डन ही आए थे कल.
बघा पुढेच चिचबिल्याचं झाड आहे. तर चला आपण बघूया काही खाली वगैरे पडलेले आहेत काय, कारण हवा वगैरे असले ना तर पडलेले असते. हे बघा चिचबिल्याचं झाड पण दिसतच नव्हते, असं ना होते भरपूर लागलेले आहेत, पण अंधार असल्यामुळे ना दिसून पडत नव्हते. तर सकाळच्या वेळेस यावं लागते इथे हे तोडायसाठी. हे बघा तुम्हाला दिसत असेल लागलेले आहेत मस्त चिचबिल्या. तर हे जे गार्डन आहे हे खूप मोठं गार्डन आहे आणि इथे खेळायला मुलांना खूप छान वाटते. संध्याकाळी कसं आहे गार्डनमध्ये छान पाणी वगैरे दिलं जातं ना, तर त्याच्यामुळे मस्त थंड थंड वाटते या गार्डनमध्ये. पुढेच तुम्हाला दिसत असेल हे लेक आहे आणि खूप छान वाटतं सकाळी सकाळी. तर इथे मस्त पक्षी वगैरे येतात ना गार्डनमध्ये, लेकमध्ये, तर खूपच छान वाटते. आता हा संध्याकाळचं दृश्य आहे.
त्यासाठी उचलली तुम्ही बस.
नाही नाही, मी फक्त शूट करत होते म्हणून.
ते बघ त्यासाठी चला.
अरे याची ये.
तर चला फ्रेंड्स, आता आम्ही जात आहोत घरी, कारण अंधार झालेला आहे आणि घरी जाऊन परत स्वयंपाक पण करायचा आहे. तर फायनली फ्रेंड्स, आम्ही घरी येऊन पोचलेलो आहोत आणि असं बाहेर गार्डनमध्ये वगैरे गेलं ना, इतकं छान वाटते आणि बेबीसोबत पण थोडा वेळ मी खेळले तर खूप छान वाटत होतं. असं बाहेरून आलं कसं थकल्यासारखं होते, असं वाटते की काहीतरी मस्त अशा वेळेस ना थंड थंड प्यायची इच्छा होते. पण बाहेरचं कसं मी जास्त काही पित नाही, कारण त्याच्यामध्ये साखर वगैरे टाकलेली असते, आर्टिफिशियल कलरचा यूज केलेला असतं, तर त्याच्यामुळे. तर चला मी एक मस्त असं ड्रिंक बनवते जे की झटपट बनते आणि खूप छान वाटते, सोबतच हेल्दी पण आहे आणि भरपूर बेनिफिट या ड्रिंकचे आहे. तर इथे मी घेतलेले आहे सब्जा सीड्स.
तर यामध्ये पाणी टाकलं ना तर हे लवकरच फुलून जातात, तर खूप जास्त घ्यायची गरज नाही आहे. तुम्हाला किती प्रमाणामध्ये ड्रिंक बनवायचं आहे त्या हिशोबाने घ्यायचं. तर हे तुम्हाला दिसत असेल प्रोसेस याची स्टार्ट झालेली आहे.
तर इथे मी एक घेतलेला आहे मँगो. तर हा हापूस आंबा आहे माझ्याकडे, तुमच्याकडे जो पण असेल तो तुम्ही मँगो यूज करू शकता. तर आता आपण याचा पल्प काढून घेऊया एका वाटीमध्ये. तर अशा प्रकारे याला मी कट करून घेतलेला आणि चम्मचच्या साहाय्याने मँगोचा पल्प काढून घेतलेला आहे. तर हे आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे. सोबतच मी इथे मिश्रीचा वापर करत आहे. तर तुम्हाला किती गोड पाहिजे त्या हिशोबाने टाकायचं. त्यानंतर थंड असं दूध टाकलेलं आहे. आता हे आपण मिक्सरमधून वाटून घेऊया. तर हे बघा, मस्त असं मी एकदम स्मूथली वाटून घेतलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. तर हे एका बाउलमध्ये मी काढून घेत आहे. तर फ्रेंड्स, हे आहे गोंद कतिरा. याचे ना खूप छान हेल्थ बेनिफिट्स आहेत. यामध्ये ना फायबरचं प्रमाण भरपूर असतं आणि हे आपलं ना वजन कमी करण्यासाठी खूप फायदेशीर असतं. तर हे कसं ना आपण 4-5 तासासाठी भिजवून ठेवायचं असतं. तर जसं मी थोडं एक कटोरी छोट्या कटोरीने घेतलेलं गोंद कतारी आणि यामध्ये पाणी टाकून मी रात्रीच भिजत घालून ठेवलेलं होतं, कारण कसं माझ्याकडे रोजच काही ना काही ड्रिंक बनत असते, तर ते कामात येते आणि वाचलेलं असलं की मग मी फ्रीजमध्ये ठेवून देते. तर हे बघा, रात्रभर ठेवल्यानंतर हे अशा प्रकारे मस्त फुलून तयार झालेलं आहे. याचा यूज तुम्ही सरबतमध्ये कुठली पण स्मूदी वगैरे बनवता त्याच्यामध्ये तुम्ही यूज करू शकता. गोंद कतारीनं फ्रेंड्स अँटी एजिंग आहे, याच्यामुळे आपल्या चेहऱ्यावरची झुरिया वगैरे कमी होतं आणि चेहऱ्यावरती सुद्धा मस्त अशी चमक येते. तर कुठलं पण ड्रिंक तुम्ही आता बनवाल ना तर त्यामध्ये गोंद कतारीचा यूज नक्की कराल. सोबतच इथे मी सब्जा सीड्स पण टाकलेले आहे आणि आपलं ड्रिंक मस्त थंड व्हावं यासाठी मी बर्फाचे काही तुकडे पण टाकलेले आहेत.
तर हे बघा फ्रेंड्स, मस्त असं आपलं Healthy Drink बनवून तयार झालेलं आहे. वरून तुम्हाला जे पण ड्रायफ्रूट्स टाकावंसं वाटत असेल ते तुम्ही टाकू शकता. तर इथे मी काजू, बदाम आणि पिस्ता टाकलेला आहे आणि मस्त हे थंड थंड सर्व करायचं, खूप छान वाटते. तुमची जेही थकान असेल ना सर्व दूर होऊन जाईल. तर एकदा तुम्ही हे ड्रिंक नक्की ट्राय कराल आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ना नक्की कमेंट्स करून सांगाल. तर चला फ्रेंड्स, आता आपण याला टेस्ट करूया. बघून किती छान दिसत आहे ना, खायला पण खूप टेस्टी वाटते, सोबतच हेल्दी आहे आणि खूप सारे बेनिफिट्सने भरलेलं हे ड्रिंक्स आहे. तर तुम्ही नक्की ट्राय कराल आणि नक्की मला सांगाल तुम्हाला रेसिपी कशी वाटली तर. आणि खरंच फ्रेंड्स खूप टेस्टी वाटत आहे. तुम्ही अशातनं आईस्क्रीम पण बनवून ठेवू शकता. तर चला मी आता निवांत बसून हे ड्रिंक घेते. तर माझे मिस्टर बाहेर गेलेले आहेत आणि माझ्या नणंदेची मुलगी ती पण मैत्रिणीकडे गेलेली आहे, तर त्यांच्यासाठी बनवून ठेवलेलं आहे, ते आल्यानंतर त्यांना पण देईल. तर चला फ्रेंड्स, नंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.